नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं माझ्या मनापासून स्वागत करीत आहे. मी एक तुम्हाला असं फळ दाखविणार आहे मित्रांनो, अतिशय जुनं फळ आहे मित्रांनो, पण आता त्या फळाला सध्या मार्केटमध्ये कुणी विकत नाही, समजा ल- लई लोकांना आता माहिती नाही त्या फळाविषयी. मी तुम्हाला दाखविणार आहे मित्रांनो, असं एक जुनं एक फळ आहे आणि प्युअर गावरान आहे मित्रांनो. ती फळ तुम्हाला दाखविणार आहे, त्याची चव पण सांगणार आहे मित्रांनो. प्युअर गावरान फळ आहे मित्रांनो. त्या फळाचं नाव आहे हो का, ही टेंभुर्णा म्हणून म्हणतात ह्या फळाला मित्रांनो. हे हिरवे आहेत मित्रांनो, तुम्हाला सविस्तर दाखविणार आहे मित्रांनो. हे वरी खूप लागलेले आहेत मित्रांनो. मित्रांनो हे बघा, हे टेंभुर्ण पिकलेले आहेत मित्रांनो. हे तुम्हाला खाऊन दाखविणार आहे मित्रांनो. ह्याच्यामध्ये अशा काळ्या बिया निघतात मित्रांनो. अतिशय गोड आहे मित्रांनो. असं फळ खायला फक्त शेतकरीच खाऊ शकतो ताजं फळ मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यावर नक्कीच लाईक आणि कमेंट करा जरूर. चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा मित्रांनो. ह्या फळाची बी देखील वाया जात नाही मित्रांनो. ही ब बी खायला अर्ध डोकं जर दुखत असलं तुमचं तर ही बा बी खाल्ल्यावर अर्ध डोकं राहतं मित्रांनो. गुडघे दुखत असले गुडघे राहतात मित्रांनो. पुन्हा मळमळ करीत असलं पित्त पित्तामुळं तरी पण ह्या बी बी खाल्ल्यामुळे राहतंय मित्रांनो. मळमळ करायचं बी थांबतंय मित्रांनो. ह्या आणि आयुर्वेदिक फळ आहे मित्रांनो हे.